नमस्कार, Nathdeep's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण अगदी हलवाईकडे मिळते तशी खुसखुशीत बालुशाहीची रेसिपी बघणार आहोत. विशेष म्हणजे बालुशाहीचं पीठ भिजवताना आपण त्यामध्ये एक थेंबही पाण्याचा वापर करणार नाही. तसेच बालुशाहीला छानसी लेअर येण्यासाठी अगदी पिठाची घड्यावर घडी मारून बालुशाही बनवायचीही गरज नाही. कोणतीही अवघड स्टेप न करता अगदी सहज सोप्या पद्धतीने आणि अगदी थोड्या साहित्यामध्ये अगदी परफेक्ट हलवाईसारखी बालुशाही बनवणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Nathdeep's Kitchenला सबस्क्राईब करा. बालुशाही बनवण्यासाठी साहित्य दिलं आहे. हे साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलं आहे. बालुशाही बनवण्यासाठी सर्वात आधी आपण बालुशाहीचं पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी मी इथे 300 ग्राम मैदा वापरत आहे. हा मैदा मी मैदा चाळायच्या चाळणीने आधीच चाळून घेतला आहे. आता यामध्ये टाकूया अगदी चिमूटभर मीठ. गोडाच्या पदार्थामध्ये अगदी चिमूटभर मीठ आवर्जून टाकावं. आता यामध्ये मी अर्धी वाटी तूप टाकत आहे. मी इथे साजूक तुपाचा वापर केलेला आहे. बालुशाही आपल्याला खुसखुशीत बनवायची. पदार्थ खुसखुशीत बनवण्यासाठी तुपाचा वापर करायचा आणि कुरकुरीत बनवण्यासाठी तेलाचा. त्यामुळे आपण इथे तुपाचा वापर केला आहे. हे तूप आपण पिठाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे मी कोमट तुपाचा वापर केलेला आहे. तूप फारसं थंड किंवा फारसं गरम नसावं. आता तुम्ही पाहू शकता हातामध्ये पिठाचा असा गोळा बनायला लागला की समजायचं की आपलं तुपाचं प्रमाण परफेक्ट आहे. जर तुम्हाला असा गोळा बनत नसेल तर थोडं तूप अजून वाढवायचं. त्यामध्ये आता आपण अगदी पाव चमचालाही थोडा कमी बेकिंग सोड्याचा वापर करत आहोत. त्याचं प्रमाण जास्त झालं तर बालुशाही तेलामध्ये फुटू शकते, त्यामुळे सोडा प्रमाणात घालायचा. आता मी इथे 1 कप दह्याचा वापर करत आहे. दही शक्यतो थंड घ्यायचं. 300 ग्राम मैद्यासाठी 1 कप किंवा 1 वाटी दही पुरेसं होतं. आता आपण यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करणार नाही. ह्या दह्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पण जर तुम्ही अजिबात पाण्याचा वापर न करता फक्त दह्यामध्ये पीठ मळवत असाल तर दही हे आंबट घ्यायचं नाही, ताजं दही वापरायचं, जेणेकरून ते फारसं आंबट नसतं आणि बालुशाहीलाही फार आंबट अशी चव येणार नाही. पण जर तुम्ही जास्त प्रमाणात बालुशाही करत असाल आणि तुमच्याकडे पुरेसं दही नसेल तर तुम्ही दह्यासोबत पाण्याचा वापर करून हे पीठ भिजवू शकता. बालुशाहीचं पीठ मळताना ते फार घासून मळायचं नाही, हलक्या हाताने फक्त मिक्स करत राहायचं. जर पीठ फार घासून मळलं तर बालुशाहीवर चांगल्या लेअर येणार नाही आणि बालुशाही आतपर्यंत चांगली तळल्याही जाणार नाही. तुम्ही पाहू शकता इथे दह्यामध्येच अगदी छानसं आपलं पीठ मळत आहे. मी तुम्हाला इथे चेक करून दाखवते. तुम्ही पाहू शकता पीठ अगदी नरम झालं आहे. इथे माझं पीठ परफेक्ट तयार आहे. पण जर तुम्हाला गरज वाटली तर अगदी थोडासा पाण्याचा शितोडा दिला तरी चालेल. इथे आपलं व्यवस्थित पीठ भिजून झाले. हे 10 ते 15 मिनिटांसाठी आपल्याला असंच झाकून मुरवत ठेवायचं. जोपर्यंत पीठ मुरतंय तोपर्यंत आपण चासणी तयार करायला घेऊया. चासणी तयार करण्यासाठी मी इथं एका पॅनमध्ये 2 कप साखर टाकत आहे. वजनी प्रमाणात सांगायचं झालं तर 250 ग्रॅम मी इथे साखर घेतली आहे. 2 प्याले साखरेसाठी त्याच प्याल्याच्या मापाने 1 प्याला आणि थोडंच वरती म्हणजे अगदी पाव प्याल्यालाही कमी आपण पाणी टाकत आहोत. जर तुमच्याकडून पाणी जास्त झालं तर पाक थोडा वेळ जास्त आटू द्या. आता हे मिश्रण व्यवस्थित ढवळून आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे.
आता यामध्ये कलर येण्यासाठी अगदी चिमूटभर आपण कलर टाकणार आहोत. इथे मी ऑरेंज फूड कलर टाकत आहे. कलर टाकणं ऑप्शनल आहे, तुम्ही तो स्किप पण करू शकता. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय करून ही चासणी आपल्याला 5 ते 6 मिनिटं उकळून घ्यायची आहे. आपल्याला हा पाक जिलेबीचा पाक बनवतो त्याच पद्धतीने बनवायचा आहे. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ पाक बनवायचा नाही किंवा लाडूच्या पाकासारखा एक तारी पाक पण आपल्याला इथे बनवायचा नाही. जर पाक जास्त घट्ट झाला तर बालुशाहीवर साखरेचे लेयर दिसायला लागतील किंवा साखरेचे थर दिसतील, त्यामुळे आपल्याला पाक जास्त घट्ट करायचा नाही. पाक कसा असावा हे तुम्हाला मी चेक करून दाखवत आहे. तुम्ही इथे पाहू शकता पाक बोटांना चिटकत आहे. आपल्याला एक तारी पाक बनवायचा नाही. तर इथे आपला परफेक्ट पाक तयार आहे. आता आपण बालुशाही बनवायला घेऊया. 10-15 मिनिटं पीठ हे छान भिजलं आहे. आता बालुशाही बनवायला घेऊया. बालुशाही बनवताना असं म्हणतात की खूप सगळ्या लेअर वगैरे करायची गरज असते, पण तुम्ही इथे पाहू शकता मी पिठाच्या कसलाही लेअर करत नाही. फक्त पीठ हातामध्ये असं तोडून घेत आहे आणि ते एकावर एक ठेवत आहे. तुम्ही बालुशाही बनवताना अशाच प्रकारे पीठ थोडं मोकळं करायचं आणि ते एकावर एक ठेवायचं आणि अलगद हाताने त्याला गोल गोल करून त्यामध्ये मेंदोड्यासारखं एक छिद्र करायचं. बस एवढी सोपी प्रोसेस आहे. तुम्ही पाहू शकता बालुशाहीच्या ह्या पिठावर हलक्याशा लेअर दिसत आहे. अशा प्रकारे छोट्या मोठ्या साईजमध्ये तुम्ही बालुशाही बनवू शकता. तुम्हाला अजून एक बालुशाही मी ह्याच प्रकारे बनवून दाखवते. अशाच प्रकारे सगळ्या बालुशाही आपल्याला बनवून घ्यायच्यात. बालुशाहीचं पीठ हवेने फार लवकर सुकतं, त्यामुळे एकतर त्यावर कपडा झाकून ठेवायचा किंवा तळायच्या वेळेस आपण फास्टमध्ये ह्या बनवून त्यामध्ये तळू शकतो. तुम्ही पाहू शकता सगळ्या बालुशाहीला अशा खुल्या रेषा रेषा दिसतात. ह्या बालुशाही त्यामुळे व्यवस्थित तळल्या जातील. चला तर लगेच बालुशाही तळायला घेऊया. बालुशाही तळण्यासाठी मी इथे तेल गरम करायला ठेवलं आहे. सुरुवातीला आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि अगदी मंद आचेवर आपल्याला बालुशाही तळायची आहे. बालुशाही तळताना फार घाई करायची नाही. जर तुम्ही हाय फ्लेमवर बालुशाही तळली ती वरतून करपेल किंवा वरतून लगेच तिचा कलर चेंज होईल आणि आतल्या बाजूनी ती तळली जाणार नाही, कच्ची राहील. त्यामुळे आपल्याला लो फ्लेमवरच गोल्डन ब्राऊन होईपर्यंत बालुशाही तळून घ्यायची. इथे परफेक्ट बालुशाही माझी तळून झाली आहे. तुम्ही पाहू शकता इथे कलर मस्त आलाय, लेअर पण छान आल्यात. परफेक्ट अशी खुसखुशीत बालुशाही आपली तळून झाली आहे. बालुशाही आपण ही गरमच पाकात सोडणार आहोत. बालुशाही पाकात सोडताना पाक फारसा गरम किंवा थंड नसावा, पाक हा कोमट असला पाहिजे. जर तुमचा पाक थंड झाला असेल तर त्याला कोमट करून घेऊन नंतर बालुशाही त्यामध्ये सोडा. बालुशाहीला पाक व्यवस्थित लागला पाहिजे. बालुशाही आपण 15 ते 20 मिनिटं पाकामध्ये भिजत ठेवणार आहोत, म्हणजे बालुशाहीमध्ये पाक चांगल्या प्रकारे मुरेल आणि त्यानंतर डिशमध्ये काढून घ्यायची. पाहू शकता 15 ते 20 मिनिटांनंतर बालुशाही पाकामध्ये मस्त मुरली आहे. यावर अगदी आपण थोडेसे ड्रायफ्रूट टाकूया. मस्त अशी खुसखुशीत halwai style balushahi तयार आहे. बालुशाही बनवताना काही टिप्स लक्षात ठेवा. एक म्हणजे बालुशाही बनवण्यासाठी दही थंड घ्या. बालुशाहीचं पीठ भिजवताना ते अगदी हलक्या हाताने भिजवा. बालुशाही तळताना मंद गॅसवर तळावी.
पाक जर जास्त घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये 2-3 चमचे पाणी टाकून 1 मिनिट गॅसवर गरम करावा. तुम्हाला मी इथे बालुशाही फोडून दाखवत आहे. बघू शकता तुम्ही, आतून खुसखुशीत दिसत आहे. त्यामध्ये
आतपर्यंत पाक मुरला आहे.
याच पद्धतीने तुम्ही ही बालुशाही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला जर बालुशाही जास्त प्रमाणात बनवायची असेल तर 1 किलोच्या प्रमाणात साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. रेसिपी कशी झाली कमेंट्स करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.